शेतकरी बंधूंनो, मागच्या काही वर्षापासून आपण पाहत आहात की सोयाबीन पिकाच्या उत्पादनामध्ये घट होताना आपल्याला दिसत आहे. त्याची वेगवेगळी अनेक कारणे आहेत, परंतु त्यापैकी आपण काही मुख्य कारणे आपण इथं चर्चा करत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहात की जे काही व्हरायटीज आहे आपल्या जमिनीच्या प्रतीनुसार आणि कृषी विद्यापीठाच्या शिफारशीनुसार कोणत्या शिफारस करण्यात आलेल्या आहेत त्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ तयार केलेला आहे. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिलेला नसेल त्यासाठी मी या व्हिडिओमध्ये लिंक देत आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सोबतच मित्रांनो, आपण असे अनेक नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतो आहे, त्यासाठी आजच आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर नमस्कार, मी मारुती जाधव, आपण पाहतात शास्त्रबध्द शेती हा युट्यूब चॅनल. आज या व्हिडिओमध्ये जे काही महाराष्ट्रातल्या कृषी विद्यापीठांनी सोयाबीन पिकासाठी खताची मात्रा शिफारस केलेली आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज चर्चा करणार आहोत मित्रांनो. जी काही खताची मात्रा सोयाबीन पिकासाठी शिफारस करण्यात आलेली आहे ती आहे मित्रांनो तीस किलो नत्र, साठ किलो स्फुरद आणि तीस किलो पोटॅश. तर या पद्धतीने आपल्याला शिफारस करण्यात आलेली आहे मित्रांनो. परंतु हे जे मी तुम्हाला सांगतो आहे ते मुख्यत्वे अन्नद्रव्याचं प्रमाण आहे मित्रांनो, खताचं प्रमाण नाही आहे. कारण जे खताची मात्रा आहे ती वेगळी आणि मुख्य अन्नद्रव्य आहे ज्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश याची जी काही मात्रा आहे ते मी तुम्हाला इथं केजी मध्ये सांगतो आहे. मित्रांनो, खरं जर बघितलं तर आपण वेगवेगळे सोर्सेस वापरतो, म्हणजे त्यामध्ये डीएपी असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल, वीस वीस झिरो तेरा असेल, असे अनेक स्रोत आहेत. हे जे काही स्रोत आहेत खताचे, तर हे स्रोत वापरून आपण अन्नद्रव्य देत असतो. जे अन्नद्रव्य द्यायला पाहिजे त्यासाठी नत्राचं प्रमाण आहे तीस किलो, स्फुरदचं प्रमाण आहे साठ किलो आणि पोटॅशचं प्रमाण आहे तीस किलो. हे प्रति हेक्टरी सोयाबीन पिकासाठी शिफारस करण्यात आलेलं आहे मित्रांनो. ही जी मात्रा आहे ही देण्यासाठी आपल्याला कोणते स्रोत वापरावे लागणार आहेत आणि त्या स्रोतनुसार आपल्याला कॅल्क्युलेट करून आपल्या जमिनीमध्ये किती खताचं प्रमाण म्हणजे किती मात्रा द्यायची आहे हे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर चला मी तुम्हाला एक एक करून संपूर्ण खताचं जे काही डोस आहे मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, सोयाबीन पिकासाठी जी काही रासायनिक खतांची मात्रा असते ती वेगवेगळ्या विद्यापीठांनी वेगवेगळी शिफारस केलेली आहे. तर सर्वप्रथम आपण बघूया वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी जी काही शिफारस केलेली आहे ती आहे बारा चोवीस बारा प्रति एकर याप्रमाणे. तर हे बारा चोवीस बारा म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश हे आपल्याला अन्नद्रव्य आपल्याला द्यायचं आहे मित्रांनो. या अन्नद्रव्याची पूर्तता करण्यासाठी जे काही आपण स्रोत वापरणार आहोत ते प्रत्येकांचं वेगवेगळं असू शकतं, ज्यामध्ये युरिया असू शकतो, सिंगल सुपर फॉस्फेट असू शकतो, म्युरेट ऑफ पोटॅश असू शकतो, मिश्र खत ज्यामध्ये वीस वीस झिरो तेरा, दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस डीएपी, पंधरा पंधरा, अठरा अठरा असे अनेक स्रोत आपण वापर करून ही जी खताची मात्रा आपल्याला शिफारस करण्यात आलेली आहे याची आपण पूर्तता करू शकतो मित्रांनो. तर एक उदाहरण म्हणून आपण इथं पाहूया, युरिया सोबत सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅशचा वापर केला तर किती केजी प्रति एकर याचं प्रमाण आपल्याला द्यावायचं आहे ते आपण बघून घेऊया. तर सुरुवातीला युरिया जे आहे याचा सव्वीस किलो एवढं प्रमाण आपल्याला द्यायचं आहे एकरी, सोबतच सिंगल सुपर फॉस्फेट एकशे पन्नास किलो आणि जर म्युरेट ऑफ पोटॅश जर देत असाल तर एकोणावीस किलो प्रति एकर ही सरळ खते जे काही आहे ते आपण देऊन ही वरची जी काही मात्रा आहे याची पूर्तता आपण करू शकतो. जर समजा आपण मिश्र खतांचा वापर केला तर त्यामध्ये उदाहरणार्थ म्हणून जर आपण वीस वीस झिरो तेरा घेतलं तर त्याचं प्रमाण आहे साठ किलो प्रति एकर, त्याच्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट पंच्याहत्तर किलो आणि म्युरेट ऑफ पोटॅश एकोणावीस किलो मित्रांनो. विशेष म्हणजे वीस वीस झिरो तेरा जे आहे त्याच्यामध्ये नाही का गंधकचं प्रमाण असतं, त्यामुळे अतिरिक्त गंधक द्यायची गरज पडत नाही मित्रांनो, कारण सोयाबीन हे गळीत धान्य आहे. जेवढे काही गळीत धान्य असतात त्यासाठी सल्फर हा सगळ्यात उपयोगी ठरणारा एक अन्नद्रव्य आहे मित्रांनो. जर आपण दहा सव्वीस सव्वीस घेतलं तर छेचाळीस किलो प्रति एकर व त्यासोबत सिंगल सुपर फॉस्फेट पंच्याहत्तर किलो आणि युरिया सोळा किलो अशा पद्धतीने सुद्धा आपण पूर्तता करू शकतो मित्रांनो. जर आपण बारा बत्तीस सोळा घेत असाल तर चौऱ्याहत्तर किलो बारा बत्तीस सोळा द्यावं लागेल, युरिया सहा किलो द्यावं लागेल आणि गंधक हे आठ किलो द्यावं लागेल मित्रांनो. जर आपण डीएपी देत असाल तर बावन्न किलो डीएपी द्यावं लागेल प्रति एकर, युरिया पाच किलो द्यावं लागेल आणि म्युरेट ऑफ पोटॅश एकोणावीस किलो प्लस गंधक जे आहे ते आठ किलो प्रति एकर याप्रमाणे आपल्याला द्यावं लागेल मित्रांनो. पंधरा पंधरा जर आपण घेतलं तर त्यामध्ये एकोणऐंशी किलो हे पंधरा पंधरा, सिंगल सुपर फॉस्फेट पंच्याहत्तर किलो हे द्यावयाची गरज आहे मित्रांनो. जर आपण अठरा अठरा दहा जर घेतलं तर सहासष्ट किलो अठरा अठरा दहा, सिंगल सुपर फॉस्फेट पंच्याहत्तर किलो आणि म्युरेट ऑफ पोटॅश नऊ किलो. किंवा तुम्ही जर चोवीस चोवीस झिरो जर घेतलं मित्रांनो तर त्यामध्ये आपल्याला पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो, सिंगल सुपर फॉस्फेट चौऱ्याहत्तर किलो आणि म्युरेट ऑफ पोटॅश एकोणावीस किलो असं आपल्याला द्यावीची गरज आहे मित्रांनो. सोळा सोळा जर घेतलं तर पंच्याहत्तर किलो सिंगल सुपर फॉस्फेट पंच्याहत्तर किलो, त्यासोबतच आपण एकोणावीस एकोणावीस या खताचा जर वापर केलं त्रेसष्ट किलो एकोणावीस एकोणावीस सिंगल सुपर फॉस्फेट पंच्याहत्तर किलो अशा विविध स्रोतांचा वापर करून आपण जे काही शिफारस करण्यात आलेली आहे सोयाबीन पिकासाठी त्याची पूर्तता आपण करू शकतो मित्रांनो. वेगवेगळे शेतकरी वेगवेगळे स्रोत वापरून सुद्धा याची पूर्तता करू शकतात मित्रांनो. त्याचंच एक उदाहरण म्हणून आपण इथं पाहत आहोत की खताची मात्रा जे देत असतो ते कशा पद्धतीने आपल्याला द्यायला पाहिजे. त्यानंतर आपण बघूया पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी जी काही प्रति एकर शिफारस केलेली आहे सोयाबीन पिकासाठी, तर यांची शिफारस अशी आहे मित्रांनो, बारा तीस बारा एन पी के म्हणजे नत्र स्फुरद पालाश या अन्नद्रव्याची पूर्तता प्रति एकर करण्यासाठी तुम्ही वेगवेगळे स्रोत वापरून सुद्धा पूर्ण करू शकता. जे सरळ खते आहेत त्यामध्ये युरिया असेल, सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा म्युरेट ऑफ पोटॅश असेल, हे सरळ खते आहेत मित्रांनो. या खतांचा जर वापर करत असाल तर युरियामध्ये युरिया वापरत असताना सव्वीस किलो, सिंगल सुपर फॉस्फेट वापरत असताना एकशे सत्याऐंशी पॉईंट पाच किलो आणि म्युरेट ऑफ पोटॅश वापरत असताना वीस किलो प्रति एकर या पद्धतीने आपण वापरून हे जे काही शिफारस केलेली आहे याची पूर्तता करू शकतो मित्रांनो. जर समजा तुम्ही मिश्र खतांचा वापर करून जर ही पूर्तता करायची असेल तर त्यामध्ये आपण एक उदाहरण म्हणून बघूया. वीस वीस झिरो तेरा हे साठ किलो प्रति एकर, त्यानंतर त्याच्यासोबत S S B single super phosphate एकशे बारा किलो आणि एमओपी एकोणावीस किलो या पद्धत या प्रमाणाचा वापर करून सुद्धा आपण त्याची पूर्तता करू शकतो मित्रांनो. जर आपण दहा सव्वीस सव्वीस हे मिश्र खत घेत असाल तर त्यासाठी आपल्याला छेचाळीस किलो दहा सव्वीस सव्वीस, चार किलो युरिया व एकशे बारा किलो सिंगल सुपर फॉस्फेट या प्रमाणे वापर करावा लागेल मित्रांनो. बारा बत्तीस सोळा जर आपण घेतलं तर त्र्याण्णव किलो बारा बत्तीस सोळा, एक किलो युरिया, आठ किलो गंधक याप्रमाणे आपल्याला घ्यावं लागेल. त्यानंतर डीएपी पासष्ट kilo D A P, muriate of potash एकोणावीस किलो, गंधक आठ किलो. जर आपण पंधरा पंधरा घेतलं तर एकोणसत्तर किलो पंधरा पंधरा, सिंगल सुपर फॉस्फेट एकशे बारा किलो. अठरा अठरा दहा घेतलं सहासष्ट पॉईंट चाळीस किलो, अठरा अठरा दहा सिंगल सुपर फॉस्फेट एकशे बारा किलो आणि म्युरेट ऑफ पोटॅश नऊ किलो मित्रांनो. चोवीस झिरो चोवीस चोवीस झिरो जर आपण घेतलं तर पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो, सिंगल सुपर फॉस्फेट एकशे बारा किलो आणि म्युरेट ऑफ पोटॅश वीस किलो. जर आपण सोळा सोळा घेतलं तर पंच्याहत्तर किलो सोळा सोळा आणि सिंगल सुपर फॉस्फेट एकशे बारा किलो. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे स्रोत वापरून जे काही पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी शिफारस केलेली प्रति एकर मात्रा आहे ते आपण पूर्तता करू शकतो मित्रांनो. यानंतर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी जे काही शिफारस केलेली आहे ते पाहूया मित्रांनो. तर त्यांनी शिफारस केलेली आहे वीस किलो नत्र, तीस किलो स्फुरद, अठरा किलो पालाश हे प्रति एकर या पद्धतीने त्यांनी शिफारस केलेली आहे. आणि आपण बघू शकता जर आपण सरळ खत सरळ खते जर वापर जर आपण सरळ खतांचा वापर केलं तर त्यामध्ये युरिया त्रेचाळीस किलो, सिंगल सुपर फॉस्फेट एकशे सत्याऐंशी किलो, म्युरेट ऑफ पोटॅश एकोणतीस किलो अशा पद्धतीने आपण ही जी काही मात्रा आपल्याला शिफारस करण्यात आलेली आहे याची पूर्तता करू शकतो मित्रांनो. जर आपण मिश्र खतांचा वापर केलं तर त्यामध्ये वीस वीस झिरो तेरा शंभर किलो, सिंगल सुपर फॉस्फेट बासष्ट किलो आणि एकोणतीस kilo M O P muriate of potash याचा सुद्धा आपण वापर करू शकता मित्रांनो. त्यानंतर दहा सव्वीस सव्वीस जर आपण दहा सव्वीस सव्वीस घेतलं तर एकोणसत्तर किलो दहा सव्वीस सव्वीस, सिंगल सुपर फॉस्फेट पंच्याहत्तर किलो, युरिया अठ्ठावीस किलो या पद्धतीने आपण घेऊन पूर्तता करू शकता मित्रांनो. बारा बत्तीस सोळा जर घेतलं तर त्र्याण्णव किलो बारा बत्तीस सोळा, युरिया एकोणावीस किलो आणि गंधक आठ किलो. जर आपण डीएपी घेतलं तर पासष्ट किलो डीएपी, युरिया सतरा किलो आणि म्युरेट ऑफ पोटॅश एकोणतीस किलो, सोबतच गंधक आठ किलो. जर आपण पंधरा पंधरा घेतलं मित्रांनो तर एकशे तेरा किलो पंधरा पंधरा, सिंगल सुपर फॉस्फेट बासष्ट किलो. अठरा अठरा दहा घेतलं तर नव्याण्णव किलो अठरा अठरा दहा, सिंगल सुपर फॉस्फेट एकोणऐंशी किलो, म्युरेट ऑफ पोटॅश एक किलो व युरिया पाच किलो या पद्धतीने आपण घेऊ शकतो. चोवीस चोवीस झिरो जर आपण घेतलं तर त्र्याऐंशी किलो चोवीस चोवीस झिरो, सिंगल सुपर फॉस्फेट बासष्ट किलो आणि म्युरेट ऑफ पोटॅश एकोणतीस किलो. सोळा सोळा जर घेतलं तर एकशे बेचाळीस किलो, सिंगल सुपर फॉस्फेट सहासष्ट पॉईंट पन्नास किलो. आणि जर तुम्ही एकोणावीस एकोणावीस घेतलं तर चौऱ्याण्णव किलो एकोणावीस एकोणावीस, चार किलो युरिया आणि सिंगल सुपर फॉस्फेट पंच्याहत्तर किलो या पद्धतीने शिफारस केलेल्या खताची जी काही मात्रा आहे प्रति एकरी हे याची पूर्तता करण्यासाठी आपल्याला मिश्र करावं लागेल आणि त्यानंतर आपल्या सोयाबीन पिकाला द्यावं लागेल मित्रांनो. तर शेतकरी बंधूंनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सोबतच तुमच्या प्रतिक्रिया कळवण्यासाठी आम्हाला कमेंट करा मित्रांनो.